नमस्कार बच्चे कंपनी, हॅलो छोट्या दोस्तांनो, मी तुमचा मित्र विशाल शेणई. माझं चॅनल दख्खनची राणी व्लॉग्सवर आज हा खास व्लॉग तुमच्या सगळ्या बच्चे कंपनीसाठी बनवत आहे. आता विचार करा, हा कल्पना करा की तुमच्या मैत्रिणीला पुण्याला जायचंय, आगगाडीच्या खिडकीत बसायचंय, तिचे आई बाबा आधीच पुण्याला जाऊन आलेत. मग आपल्या पुण्याला जाणाऱ्या दख्खनच्या राणीला ती विचारते, ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. गाडीचा आवाज धाड धाड धाड, छुक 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 आणि ठूस ठूस ठूस, ढँगलिंग ढँगलिंग आवडतं मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. आई नि बाबा जाऊन आले, पुणे शहर पाहून आले. हे आई नि बाबा जाऊन आले, पुणे शहर पाहून आले. मला नाही नेलं सांगते तुला, दख्खनच्या राणी तू नेतेस का मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. खिडकीतली जागा बसायला हवी, खिडकीतली जागा बसायला हवी, दरी निखोरी पाहायला हवी. एक खिडकीतली जागा बसायला हवी, दरी निखोरी पाहायला हवी. डोकं बाहेर काढणार नाही सांगते तुला, दख्खनच्या राणी तू नेतेस का मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला.
गाडी जाईल धाडधाड घाटामध्ये, चढून जाईल थाटामध्ये. गाडी जाईल धाड धाड घाटामध्ये, चढून जाईल थाटामध्ये. डोंगरांच्या रांगा बघायच्या मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. गाडीचा आवाज धाड धाड धाड, छुक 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 आणि ठुस ठुस ठुस. दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. एक गाडीचा आवाज धाड धाड धाड, छुक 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 आणि ठुस ठुस ठुस. एक ढँगलिंग ढँगलिंग आवडतं मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. ए दख्खनच्या राणी तू नेतेस का मला, पेशवाई पुणे पाहायचंय मला. तर छोट्या दोस्तांनो, हे खास गाणं आज तुमच्यासाठी सादर केलेलं. कसं वाटलं तुम्हाला? हा, हे गाणं जर तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, खाली कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा आणि आपलं चॅनल, आपलं प्रिय चॅनल दख्खन ची राणी व्लॉग्सला नक्कीच खालचं लाल बटन दाबून सबस्क्राईब करा मित्रांनो. मग काय होईल, हा आपल्या ह्या मित्राला विशाल शेणईला असे चांगले चांगले व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुमच्यासाठी असेच चांगले चांगले व्लॉग्स घेऊन मी माझ्या चॅनलवर पुन्हा पुन्हा येत राहीन आणि चांगले चांगले व्हिडिओ बनवत राहीन. तर चला छोट्या दोस्तांनो, आता मी तुमची सगळ्यांची माझ्या चॅनलवरनं रजा घेतो. बाय बाय छोट्या दोस्तांनो, बाय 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 छोट्या दोस्तांनो, बाय बाय बाय.